नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपला सुरुवातीला भाग 1 वर एक क्वेश्चन आहे, वेग अंतर वेळ या वर भाग 1 मध्ये सुरुवातीला आपण बरेचसे क्वेश्चन 5-6 क्वेश्चन घेतलेले आहेत, त्याच्यावर जाऊन तुम्ही सुरुवातीपासून बेसिक पासून व्हिडिओ पाहू शकता. तर आपण भाग 2 मध्ये म्हणजे सुरुवातीला रेल्वेवर आलेले क्वेश्चन म्हणजे अंतर, वेग, वेळ या असे प्रकारचे क्वेश्चन होते. तर आपण त्यामध्येच आता भाग 2 मध्ये बघणार आहोत. 90 किमी तास वेगाने जाणाऱ्या 125 किलोमीटर 125 मीटर लांबीच्या आगगाडीला एक खांब ओलांडण्यास किती वेळ लागतो? तर बघा मग सुरुवातीला किती 90 किमी आणि त्याचं डॅश मारून तास दिलेला आहे वेगाने. तर मग वेग अंतर वेळ करत असताना आपल्याला किलोमीटर प्रति आवर्स दिलेला असल्यास आपल्याला 18/5 करायचं आणि जर किलोमीटर प्रति आवर्स दिलेला असला तर 5/18 करायचं, हे लक्षात ठेवायचं. तर आपण जो भाग 1 मध्ये घेतलेला आहे त्याच्यामध्ये पद्धतशीरपणे बेसिक मध्ये आपण पाहिलेलं आहे. तर बघा, तर आता आपण काय बघणार आहोत, 125 किलोमीटर दिलेले आपल्याला, त्याच्या भागाशी किती घ्यायचे 90 गुणिले 18/5. तर बघा 18 पंचे 90, 18ने 90ला भाग दिला तर काय आपण 18ने 90ला भाग दिला, 18 पंचे 90 आलं. तर बघा मग आता किती आली, तर भाग कितीचा गेला, 5चा बसला. तर 5ने 125ला भाग द्यायचा, 5 दुनी 10, 2 किती उरले, 2 उरले, 5 5 25, 25 मग इथे 1चा भाग बसलेला आहे 25, 25. तर ह्या 5ने 25ला भाग द्यायचा, किती आलं 5 5 25, म्हणजे किती 5 सेकंद, 5 सेकंद लागतील एक खांब ओलांडण्यासाठी, किती 5 सेकंद लागेल. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. अगदी सोप्या पद्धतीने किलोमीटर मध्ये दिलेलं आपल्याला अगोदर घ्यायचं, मग तासी वेग सांगितलेला आहे, मग छेदाशी ते घ्यायचे, त्याला 18/5 करायचं. 18/5 कशामुळे करायचं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये अगोदरच्या व्हिडिओची लिंक देते भाग 1 ची, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहून मग तुम्हाला कशा प्रकारे आन्सर काढले हे समजून येईल. तर मग या प्रश्नाचं उत्तर काय, आपण आता क्वेश्चन चेंज करून घेऊया. तर बघा काय दिलेले, 60 किमी तास वेगाने असणाऱ्या आगगाडीला 600 किमी लांबीच्या आगगाडीला म्हणजे 60 किलोमीटर तास वेगाने धावणाऱ्या गाडीला 600 किलोमीटर लांबीच्या आगगाडीला एक खांब ओलांडण्यासाठी किती वेळ लागणार? तर अगोदर सेम क्वेश्चन पाहिला, त्याच्यामध्ये फक्त किलोमीटर तास किती 90 दिलेला होता आणि मीटर किती दिलेला आहे 125. तर आता याच्यामध्ये थोडंसं वेगळं आहे. तर बघा सेम अगोदर जसं केलं तसंच करायचं. 600 भागिले 60 गुणिले 18 छेद 5, 18 छेद 5. तर बघा हे 0 कटला, हे 0 कटला, साइन 10 60 किती 10. तर बघा 5 दोन्ही 10. अगदी सोप्या पद्धतीने काटाकाटी करून घेऊन तुम्ही भाग देऊ शकता. 2च्या पाड्याचा, 5च्या पाड्याचा, म्हणजे 15 पर्यंत पाडे जरी आपल्याला पाठ असेल तरी काही टेन्शन नाही. तर बघा 18 दोन्ही 36 म्हणजे किती 36 सेकंद. एक खांब ओलांडण्यासाठी किती किती वेळ लागेल? 36 सेकंद हा वेळ लागेल. म्हणजे ऑप्शन मध्ये आपल्याला 36 सेकंद जर दिलेले असेल तर ऑप्शन नंबर तो राईट करायचा अगदी सोप्या पद्धतीने. तर आता आपण क्वेश्चन चेंज करून घेऊया. पण आता क्वेश्चन 3 मध्ये बघू. 36 किमी तासी वेग, सेम क्वेश्चन आहे, फक्त आता वेगळा आहे थोडासा. म्हणजे जाणाऱ्या 90 किमी लांबीच्या आगगाडीला 180 मीटर लांबीचा बोगदा ओलांडल्यास, म्हणजे 180 किमी लांबीचा बोगदा ओलांडल्यास किती वेळ लागतो? तर बघा मग थोडासा वेगळा क्वेश्चन आहे. तर सुरुवातीला किती आपल्याला 90 किमी आणि 80 या दोन्हीची बेरीज करून घ्यायची. 90 90 प्लस 180. तर बघा 0 ला 0, 16 17 चाला 1 3, 370, 370 किलोमीटर दोन्ही मिळून होतं. तर 370 छेदाशी 36 घ्यायचे आपले, 18 छेद 5. तर बघा सॉरी 36 चुकून 30 घेतले. तर 18 दोन्ही 36 किती बसला 2 किती 18 दोन्ही 36. तर मग आता 5 नाही 5 7 5 7 35, 35 इथे किती 2 उरले, 5 चौक 20, 5 चौक 20, 74 गुणिले 5 करायचं. 74 म्हणजे ह्या 5 इथं भाग कितीचा बसलाय 2चा बसलाय, म्हणून 74 भागिले 2 बरोबर बे एक बे दोन चार बे त्रिक 6, बे त्रिक 6 एक उरला बे साती 14, म्हणजे किती 37 सेकंद हे आपल्याला लागतील ओलांडल्यास. 180 मीटर बोगदा ओलांडल्यास किती 37 सेकंद, सॉरी 37 सेकंद लागेल. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. तर आता आपण थोडासा टाईप चेंज करून घेऊ, म्हणजे याच्यामध्येच थोडं क्वेश्चन चेंज करून घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे थोडंसं चेंज. आता इथं काय घेतलेलं आपण 40 किमी तासी वेग आहे आणि वेगाने जाणाऱ्या 30 किमी लांबीच्या आगगाडीला 30 किमी म्हणजे 320 किमी असणाऱ्या आगगाडीला 280 किमी लांबीचा बोगदा ओलांडल्यास किती वेळ लागेल? तर बघा सुरुवातीला सेम जसं केलं तसंच करायचं, 320 प्लस 280. तर बघा 0 10 हातचाला 1 600 आलं, 600 आलं, 600 भागिले 40 गुणिले 18/5, 18/5. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, 4 1 4, किती एकचा भाग बसला, इथं 2 उरले, 4 पंचे 20, किती आलं 15, 15 गुणिले 5, 15 त्रिक हे सॉरी 5 1 5 दोन्ही 5 त्रिक 15, 15 18 गुणिले 3 बरोबर किती येईल? 18 त्रिक 54, 54 सेकंद हे त्या आगगाडीला 180 किलोमीटरचा बोगदा, सॉरी 280 किलोमीटरचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागणार आहे? 54 सेकंद, 54 सेकंद हा वेळ लागणार आहे. तर आणखीन एक, चला तर क्वेश्चन 5 मध्ये बघूया आपण. ताशी, आता क्वेश्चन पूर्णपणे चेंज झालेला. ताशी 120 किलोमीटर वेगाने जाणारी एक रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभा एक माणसाला 6 सेकंद ओलांडले तर रेल्वेची लांबी किती? रेल्वेची लांबी काढायला सांगितलेली, म्हणजे एका व्यक्तीला ते प्लॅटफॉर्म ओलांडायला 6 सेकंद लागतात, त्या रेल्वेची लांबी काढायला सांगितली आहे. तर मग आता याच्यामध्ये आपण जे 18/5 केलं होतं त्याच्या उलट करायचं. तर बघा किती 120 गुणिले किती दिलेले 6 सेकंदामध्ये ओलांडायला वेळ लागतो, तसं 5/18. तर बघा आता 12ला आणि 18ला किती जातो, तर बघा 3 चौक 12, तर मग 4चा भाग बसला 0 जसाच तसा वरी, 3 चौक 12, 3 3 सख 18, तर 6चा भाग बसला. तर मग काय करायचं, 6 1 6. तर आता 1 गुणिले 40 गुणिले 5, तर बघा हे 40 जशास तसे गुणिले 5, 5 चौक 20, हा 0 जशास तसा, म्हणून किती 200 मीटर लांबीचा, म्हणजे त्या रेल्वेची लांबी काय असेल 200 मीटर, 200 मीटर लांबी असेल त्या रेल्वेची. तर काय ऑप्शन नंबर किती 3 हे या प्रश्नाचं आन्सर असेल. तर याच्यामध्येच आपण 2-3 क्वेश्चन बघूया. तर आता आणखीन एक क्वेश्चन, 6 नंबरचा क्वेश्चन, ताशी किती 30 किमी वेगाने जाणारी एक रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभा माणूस, आता इथं किती सेकंद, अगोदरच्या क्वेश्चन मध्ये 6 दिलं होतं, इथं 12 दिलेलं आहे, ओलांडण्यास किती आणि त्याला किती लांब म्हणजे ते रेल्वेची लांबी काय असेल ते आपण बघूया आता. तर बघा 30 गुणिले 12 गुणिले 5 छेदाशी 18. तर सेम क्वेश्चन आहे हा. तर मग आता याला आपण सुरुवातीला काय करून घ्यायचं, 6 हे 30 ला आणि 18 ला कितीने भाग जातो बघा. 6 1 7 2 5, 6 पंचे 30, कितीचा भाग 5चा बसला, सायत्रिक 18, 18 पण कटले. तर बघा मग ह्या 3 न 12ला भाग द्यायचा, 3 3 चौक 12, तर काय राहिलं 4 सॉरी 5 गुणिले 4 गुणिले 5. तर बरं बघा 5 चौक 20, 5 चौक 20 आणि 20 5 100, 100 मीटर किती लांबी असेल त्या रेल्वेची, 100 मीटर लांबी असेल. अगदी सोप्या पद्धतीने आपण किलोमीटरमध्ये किती दिलेले आहे आपल्याला, 30 गुणिले 12 किती सेकंद जशास तसे घ्यायचे. अंतर वेग वेळ काढत असताना असं सूत्रामध्ये मांडणी करून घ्यायचं. 5 छेद 18 केलं, 5 सख 30 झालं, सायत्रिक 18 आणि मग ह्या 3 ने 12ला भाग दिला, 3 चौक 12 आणि ह्या 4 गुणिले 5 सॉरी 4 गुणिले 5 गुणिले 5 किती झालं 100, म्हणजे 5 चौक 20, 20 5 100 मीटर हे त्या रेल्वेची लांबी असेल. तर आपलं ऑप्शन नंबर किती येईल, 2 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असेल. 100 मीटर ही रेल्वेची लांबी असेल. सातव्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, 90 किमी वेगाने जाणारी एक रेल्वे प्लॅटफॉर्मवर एक माणूस उभा आहे, तर 10 सेकंदामध्ये तो अंतर पार करेल, तर त्या रेल्वेची लांबी काढायला सांगितलेली आहे आपल्याला. तर मग सुरुवातीला अगोदरच्या क्वेश्चन सारखा सेम क्वेश्चन आहे, 90 किलोमीटर आहे ना, 90 घ्यायचे किती 10 सेकंद गुणिले 5 छेद 18. तर बघा 18 पंचे 90, 18 पंचे 90, 5 गुणिले 10 किती झाले 50 झाले, 50 गुणिले 5 किती झाले 250 मीटर, 250 मीटर त्या रेल्वेची लांबी असेल. म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. असेच जर ट्रिकी व्हिडिओ नवनवीन तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सुरुवातीला तुम्ही भाग 1 याच्यावर पण व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये बेसिकपासून चालू केलेले आहे, अंतर्वेग वेळेवर क्वेश्चन टाकलेले आहेत आम्ही, त्यावर जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता.